ठाणे ग्रामीण पोलिसांचा अभिनव उपक्रम, ई व्हॅनच्या माध्यमातून पोलीस आपल्या दारी. ग्रामीण भागात पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी अनेकदा तक्रारदाराला कैक मैल अंतर पार करून पोलीस ठाणे गाठावे लागते. अनेकदा गुन्हा दाखल होतो असे होत नाही. त्यामुळे तक्रारदाराला हताश होऊन पुन्हा गावाकडे परतावे लागते. त्या तक्रारदाराचा संपूर्ण दिवस या प्रक्रियेत वाया जातो. त्यामुळे ठाणे ग्रामीण पोलिसांनी आता आपले पोलीस ठाणे ग्रामीण पोलीस हा उपक्रम राबविला आहे. आज गणेशपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील प्रमुख ठिकाणी ई व्हॅन फिरवून याबाबत जनजागृती करण्यात आली. या उपक्रमाच्या माध्यमातून एक ई वाहन तयार करण्यात आले आहे. हे वाहन गावपाड्यात जाऊन तेथे कायदेविषयक जनजागृती करणार असून एखाद्या व्यक्तीला तक्रार द्यायची असल्यास त्या व्यक्तीला थेट या वाहनातील पोलीस अधिकाऱ्यांमार्फत तक्रार करता येणार आहे. या उपक्रमामुळे गावपाड्यात राहणाऱ्यांना नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. ठाणे जिल्ह्यात ठाणे ग्रामीण पोलिसांच्या क्षेत्रात भिवंडी तालुका, गणेशपुरी, पडघा, कल्याण तालुका, कसारा, किन्हवली, कुळगाव, मुरबाड, शहापूर, टोकावडे आणि वाशिंद पोलीस ठाणे येतात. यातील अनेक पोलीस ठाण्याच्या हद्दी मोठ्या आहेत. अनेक गावपाडे पोलीस ठाण्यापासून 5 किलोमीटरपासून अधिक अंतरावर आहेत. त्यामुळे एखादा गुन्हा घडल्यास त्याबाबत तक्रार देण्यासाठी संबंधित तक्रारदाराला पोलीस ठाणे गाठणे खर्चिक ठरते. तसेच काही महत्त्वाच्या कामासाठी देखील नागरिक पोलीस ठाण्यात जात असतात. पोलीस ठाणे जास्त अंतरावर असल्यामुळे आदिवासी पाड्यामध्ये राहणाऱ्यांना याचा सर्वाधिक फटका बसतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून 7 कलमी कार्यक्रमाअंतर्गत ठाणे ग्रामीण पोलिसांनी आता आपले पोलीस ठाणे ग्रामीण पोलीस हा उपक्रम हाती घेतला आहे. या उपक्रमाअंतर्गत ग्रामीण पोलिसांनी एक वाहन तयार केले आहे. हे वाहन पोलीस ठाण्यापासून लांब असलेल्या प्रत्येक पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गावपाडे, दुर्गम भागात फिरणार आहे. या वाहनामध्ये तक्रारी नोंदवण्यासाठी कक्ष तयार करण्यात आला आहे. एखाद्या व्यक्तीला काही तक्रार असल्यास तो व्यक्ती तिथे जाऊन तक्रार देऊ शकतो. तसेच भारतीय न्याय संहिताच्या कलमाबद्दल माहिती देखील या वाहनातून दिली जाणार आहे. यासह बाललैंगिक अत्याचार रोखण्यासाठी किंवा असा प्रकार घडल्यास त्याबाबतचे कलम कोणते याचीही माहिती दिली जाणार आहे. ग्रामीण क्षेत्रात बालविवाहाचे प्रमाण अधिक आहे. हे प्रमाण रोखणे, पोलीस मदत क्रमांक, सायबर फसवणूक रोखण्यासाठी उपाय, अंमली पदार्थाविरुद्ध विरोधात जनजागृती अशा विविध प्रकारच्या जनजागृती करण्यासाठी या वाहनावर एक LED screen बसवण्यात आले आहे. या स्क्रीनवर याबाबतची माहिती दिली जाणार आहे. नागरिकांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात तक्रार देण्यासाठी नागरिकांनी पुढे यावे यासाठी हा उपक्रम आहे. या वाहनामध्ये सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, 2 महिला अंमलदार आणि 2 पुरुष अंमलदार असणार आहे. तसेच या वाहनाच्या माध्यमातून महिला बालक सुरक्षितता, भारतीय न्याय संहिताच्या कलमाची माहिती, गुन्हेगारी रोखण्यासाठी उपाययोजना बाबतची जनजागृती केली जाणार असल्याची माहिती डॉक्टर DS स्वामी, पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण यांनी दिली. पोलीस निरीक्षक संदीपान सोनवणे यांनी देखील स्थानिकांना या ई वाहनधारकांचे निर्भयपणे पोलिसांशी नागरिकांनी संवाद साधावा असे आवाहन केले आहे. नमस्कार, मिलिंद कांबळे, महाराष्ट्र 24 न्यूजमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत. आज आपण आहोत राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या आश्रमामध्ये. जी आश्रमशाळा आहे तिथे आपण आहोत आणि आपल्यासोबत आहेत आदरणीय संदीपान सोनवणे साहेब आपल्यासोबत आहेत. आणि ई व्हॅन ही SP साहेबांची संकल्पना आहे. आज दिवसभर ते खेडोपेड्यात जाऊन ह्या मुलांना, सगळ्या लोकांना जागृत करत आहेत. 1098 किंवा 112 ह्या कॉलला फोन केल्यानंतर पोलीस आपल्या दारी ही संकल्पना LCD लावून दाखवून त्या समजून सांगत आहेत. पोलीस आपले मित्र आहेत, पोलीस आपले काका आहेत, हे समजून सांगत आहेत. कृपया आपण विचारा, सोनवणे साहेब, काय सांगाल याबद्दल तुम्ही?
आज माननीय SP सरांच्या आदेशाने ठाणे ग्रामीण पोलीस स्टेशन, आपले पोलीस स्टेशन याच्या अंतर्गत आम्ही एक डिजिटल व्हॅन माननीय SP सरांच्या मार्गदर्शनाखाली आज आपल्या गणेशपुरी पोलीस स्टेशनमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही आणून मुलांसाठी वेगवेगळे कार्यक्रम त्याच्यामध्ये आहेत, व्हिडिओज आहेत. त्यामध्ये घरगुती हिंसा, लैंगिक शोषण, बाल शोषण, अंमली पदार्थापासून मुक्तता, त्याच्या अनुषंगाने जागरूकता, सायबर जागरूकता, सायबर फसवणूक कशा पद्धतीने होते याच्या अनुषंगाने आपण वेगवेगळ्या शाळेत जाऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण बऱ्याच आदिवासी पाड्यावरती जाऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या, त्यांच्या काही तक्रारी आहेत का या जाणून घेतल्या आणि त्याच्या अनुषंगाने त्यांना मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे पोलिसांसाठी 112 नंबर, काही अडचण आली तर तुम्ही 112ला जर कॉल केला, हा 24 तास टोल फ्री नंबर आहे. आपण कॉल केल्यानंतर 5 ते 10 मिनिटात पोलीस आपल्या घटनास्थळी येऊन आपल्याला 100% मदत करतील, याच्याबाबत आम्ही त्यांना सांगितलं आहे. तसंच बाल शोषणच्या अनुषंगाने काही तक्रारी असेल तर 1089 ही टोल फ्री नंबर आहे, त्याच्या अनुषंगाने पण आम्ही त्यांना आवाहन केलेलं आहे. आमचा नेहमीच वेगवेगळ्या शाळेत आणि वेगवेगळ्या खेडोपाडी जाऊन आम्ही गाव भेटी देत असतो. त्याच्या अनुषंगाने जनजागृती करण्याचा आमचा प्रयत्न असतो. त्याच अनुषंगाने माननीय SP सरांच्या मार्गदर्शनाखाली आज ही डिजिटल व्हॅन संत गाडगेबाबा आश्रम या आश्रमशाळेमध्ये आलेली आहे आणि इथं जवळपास 350-400 विद्यार्थ्यांना आज त्या अनुषंगाने मार्गदर्शन झालं आहे. त्याच्याबद्दल मी शाळेचं पण आभार व्यक्त करतो. Thank you.
धन्यवाद सर, धन्यवाद. 1098 ही टोल फ्री हॉटलाईन आहे. आपल्या मोबाईलमध्ये जरी बॅलन्स नसेल तरी आपण त्या हॉटलाईनला फोन करू शकतो. 112 ही देखील हॉटलाईन आहे. मुलांना 1098, तुमच्याकडे बॅलन्स नसेल तुम्ही कधीही पोलीस काकांना बोलू शकता. पोलीस हे आपले मित्र आहेत हे आज ते समजावून सांगतायत आपल्याकरता आणि अशीच सेवा देणार आहेत. आपण पोलिसांना अगोदर घाबरत होतो, पण त्याच्या पलीकडे जाऊन घरोघरी, गावोगावी, पाड्यापाड्यात जाऊन पोलीसही जनजागृती करत आहेत ही या ई व्हॅन घेऊन. धन्यवाद. तुर्तास सांगतो. व्हिडिओ जर्नलिस्ट सनी धुमाळसह मिलिंद कांबळे, महाराष्ट्र 24 न्यूज, भिवाडी.